ओके, सो आता माझा नाश्ता झाला आहे, प्रीतमचं पण जेवण झालं आहे. अव्यू आणि आजी झोपायला गेले. अव्यू अजून काही झोपलं नाही आहे, आजीला झोप आली आहे, पण तो पण थोड्या वेळाने झोपून जाईल. म्हणजे आज स्वतःहून तो झोपला पाहिजे असं माझा काहीसा प्रयत्न सुरू आहे. चला तर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोललेली की माझी ब्रेस्ट फिडिंग जी जर्नी होती ती कशी होती, मी अव्यूचं दूध कसं सोडवलं, मला काय काय स्ट्रगल करावं लागले, काय काय औषधी मी वापरले, ते सक्सेसफुल झालं त्या औषधींनी की नाही झालं, ते सगळं तुमच्याशी आज शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली माझं बोलल्यानंतर हा व्हिडिओ भरपूर मोठा होऊन जाईल, पण मी ट्राय करेल की एकदम शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगू. ओके, सो सर्वात पहिली गोष्ट ही की अव्यू जेव्हा 6 महिन्याचा होता तेव्हा प्रीतम मला बोललेला की आता 6 महिन्याचा झाला आहे, याचं अन्नप्राशन झालं आहे, आता तू याचं जे फीड आहे ते हळूहळू कमी कर. पण सगळे मला बोलले की नाही, बाळाला 1 वर्ष मिनिमम तरी ब्रेस्ट फिडिंग करावंच लागतं आणि ते बाळासाठी आणि बाळाच्या आईसाठी दोघांसाठी पण ते हेल्दी ऑप्शन असते. सो we decided की आपण 1 इयरपर्यंत ते कंटिन्यू करूया. त्यानंतर असं झालं की 1 वर्षानंतर मी सोडायचा ट्राय केलं, पण घरचे वगैरे बोलले, स्पेशली इनलॉज वगैरे बोलले की नाही, बाळाला 2 वर्ष तरी दूध दे. मग असं झालेलं, काही लोक बोलले की मिनिमम 1.5 इयर्स दे, त्यानंतर it's up to you म्हणून. तर मग मी म्हटलं प्रीतमला की ठीक आहे, आपण 1.5 वर्षापर्यंत त्याला फीड करूया. मग म्हणजे त्याला मी 1.5 वर्षापर्यंत फीड केलं आणि त्यानंतर माझं जे मेन स्ट्रगल होतं ते 1.5 वर्षानंतर सुरू झालेलं. बाळांना ना 1.5 वर्षानंतर भरपूर काही कळायला लागते. ये भरपूर काही कळायला लागतं आणि त्यानंतर मेन आपले स्ट्रगल सुरू होतात. मी सर्वात पहिले भरपूर लोकांना विचारलं. सर्वात पहिले तर आम्हीच ट्राय केलं की म्हणजे याला फिरवून वगैरे झोपवायचं, त्यानंतर रात्रीसुद्धा हा उठतो तर पाणी वगैरे पाजायचं, पण ते बिलकुल पण नाही शक्य झालं. म्हणजे तो इतका रडायचा की विदाऊट फीड तो झोपायचाच नाही, ते दुपारी असू द्या ते रात्री असू द्या. आणि त्यानंतरही दिवसात त्याला कितीतरी वेळा फीड लागायचं, म्हणजे सकाळी उठला की फीड लागायचं, थोड्या वेळात ब्रेकफास्ट केला, थोडा खेळला की परत मला तो घेऊन यायचा, म्हणजे बेडरूममध्ये घेऊन जायचा की मला फीड हवा आहे, कंटिन्यू कंटिन्यू. आणि मी इतकी एक्झॉस्ट होऊन जायची, ॲज वेल ॲज माझी रात्रीची झोप अजिबात नव्हती होत, त्यामुळे पण भरपूर चिडचिड मला होत होती. मग उशिरा उठणं, मग भरपूर घरची कामं डिले डिले व्हायचे, मग जेवणात प्रॉब्लेम, म्हणजे सगळ्या गोष्टीत मला खूप इश्यू झालेला. मग त्यात आम्ही डिसाईड केलं की आपण हळूहळू ट्राय करूया. मग त्यासाठी ना मी सर्वात पहिले माझ्या मम्मीला बोलावून घेतलं, कारण असं होतं की कोणीतरी एक जण तरी आपल्यासोबत पाहिजे जे बाळाला सांभाळेल. म्हणजे जसं मी कुठेतरी लपून बसली आहे, बा आई नाही आहे घरी, तुला झोपावं लागेल, तुला झोप आली आहे वगैरे, पण ते सुद्धा काही वर्थ it नाही ठरलं. मम्माला मी बोलावून घेतलं 8 दिवस, तर तो रात्री एवढा रडायचा एवढा रडायचा की मला तसं होत होतं की नको यार, एवढं काय रडवायचं बाळाला, त्यापेक्षा मी त्याला फीड देऊन देते. असं करून 4 दिवस झाले. मम्मा बोलले की तुझं बाळ काही ऐकत नाहीये, मी जाते माझ्या घरी. ते झालं. त्यानंतर मी माझ्या एका फ्रेंडला बोलावलं होतं, तिच्याने पण ते नाही शक्य झालं. मी जशी तुम्हाला माहिती असेल प्रज्वली, तिच्याकडनं पण गायडन्स घेतलं, तर ती बोलली की असंच करून मी सोडवलेलं. तिची कझन सिस्टर आली, म्हणजे तिची बहीण आली होती तेव्हा तिच्या थ्रू तिने सोडवलं, पण ते माझ्यासाठी ॲप्लिकेबल नाही झालं. अव्यू अजिबातच नव्हतं ऐकत.
ते झालं. मग त्यानंतर माझे काही फ्रेंड्स आणि बहिणी वगैरे आहे त्यांना मी विचारलं, ते मला बोलले की फेमाईट औषध आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही असंही ते घेऊ शकता, म्हणजे त्यांनी त्यांच्या बाळांसाठी तेच वापरलं आहे. मी तेही वापरलं, पण ॲक्च्युली त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे ना, अवयव केस सोड, त्याचा प्रॉब्लेम असा झाला की अवयव औषधी इझिली पितो, त्यांनी मला कधीच औषधी प्यायसाठी त्रास नाही दिला. तर ते जे फेमाईट औषध होतं ना त्यासाठी त्याला कडू वाटायचं पण तो पिऊन घ्यायचा, म्हणजे त्याला ते एवढं जाणवायचं नाही. तोंडातनं लाळ गाळायचा, त्या लाळेतनं सगळं तो निघून जायचा आणि परत तो फीड घ्यायला यायचा. आणि त्याला माहिती झालं होतं की ॲक्च्युली ते मी 2-3दा ट्राय केलं, त्याला माहिती झालं होतं की आपण थोड्या वेळ पिल्यानंतर थोड्या वेळेस कडू वाटतं, त्यानंतर आपल्याला जे आहे ते फीड मिळून जातं इझिली. तर तेही माझ्यासाठी ॲप्लिकेबल नाही झालं. त्यानंतर मी कडुनिंबाचा पाना आणला, त्याचा रस काढून सुद्धा ट्राय केलं, ते सुद्धा कामात नाही आलं, त्यात पण तो पिऊन टाकायचा इझिली. आणि ते असं होतं की एक दोनदा आपण बंद म्हणजे त्याला दिलं आणि बंद केलं की ते वॉश आउट पण होऊन जातं. त्यानंतर आणखी कारल्याचं ज्यूस लावलं, ते सुद्धा काही फरक नाही पडला, त्याने सुद्धा फरक नाही पडला. म्हणजे आम्ही इतके प्रयत्न केले, काहीच रिझल्ट नव्हता. मग आम्ही एकदा डॉक्टरांकडे गेलो, याचं वॅक्सिनेशन होतं अव्यूचं तेव्हा, तर डॉक्टरांना म्हटलं की डॉक्टर म्हणजे याचं काही फीड सुटत नाही, तर डॉक्टर बोलले अकॉर्डिंग टू WHO 2 वर्षापर्यंत तुम्ही आरामात फीड देऊ शकता आणि त्यानंतरही रिक्वायर्ड असेल त्यानंतर सुद्धा WHO प्रमाणे तुम्ही 2 वर्ष फीड देऊ शकता. त्यानंतर सुद्धा जर बाळाची म्हणजे बाळ आणखी घेतो आहे 2-3-6 महिने, तर तुम्ही आणखी पण एक्सटेंड करू शकता. पण त्यात एक असा इश्यू झालेला माझ्याबरोबर की तो रात्रभर फीड घ्यायचा आणि मला एकाच साईडला झोपावं लागायचं आणि माझी झोपच होत नव्हती. म्हणजे मला खूपच प्रॉब्लेम यायला लागली होती, मला फिजिकली प्रॉब्लेम व्हायला लागली होती, मला मेंटली प्रॉब्लेम व्हायला लागली होती, कारण झोपच होत नव्हती. सो ते झालं. मग म्हणजे आम्ही इतके प्रयत्न केले, त्याच्यानंतर ना मी सोडूनच दिलं. मी म्हटलं याला जेवढे दिवस प्यायचं पिऊ दे, जेवढ्यांदा हा मागतोय म्हणजे देऊ देते मी, आणि ठीक आहे, let it be, go with the flow, असं माझं चाललं होतं. तर कमीत कमी 1-1.5 महिना मी असंच केलं. मग त्यानंतर ना मी म्हटलं प्रीतमला की आपण एक ट्राय करूया, आपण ना दुपारच्या वेळेस याला फिरवूनच झोपवायचं, म्हणजे दुपारचं आपल्याला सर्वात पहिले बंद करावं लागेल. सगळ्यात पहिले मी मॉर्निंगचं बंद केलं, म्हणजे कमीत कमी दिवसातून तो 6-7 वेळा फीड घ्यायचा. त्यात मी सर्वात आधी सकाळचं बंद केलं की सकाळी द्यायचंच नाही, त्याला काहीतरी खेळवायचं, TV दाखवायची, त्यानंतर त्याच्याबरोबर टॉईज खेळायचे, असं भरपूर काही करायचं आणि त्यात त्याला बिझी ठेवायचं. मग आंघोळ झाली, थोडंफार जेवण झालं की याला फिरव तू, आणि मी नाही फिरवणार कारण मी फिरवलं ना तो नखरे करायचा की नाही मला फीडच पाहिजे. तर मी त्याला म्हणायचे प्रीतमला की तू त्याला फिरव, त्याला खाली घेऊन जा किंवा त्याला जो आपला कॉरिडॉर आहे तिथे फिरव, पण काही कर, पण दुपारी ही तुझी ड्युटी आहे, तू अर्धा तास ब्रेक घे किंवा तुझा जेवणाचा वेळ आहे ते कर. आणि त्यात ना आम्ही ही गोष्ट केली की सकाळचं आणि दुपारचं हे फीड आम्ही पूर्णपणे बंद करवलं सर्वात पहिले. त्यानंतर दुपारी काय करायचं, एक सवय असते मुलांना की झोपून उठलं की लगेच फीड लागते, म्हणजे परत झोपायचं असं असते त्यांचं. पण माझं असं होतं की रडतोय रडू द्यायचं, त्यावेळेस आपल्याला इतकं स्ट्रॉंग बनावं लागतं ना की बाळ कितीही रडतोय तरीसुद्धा त्याला रडू द्या, त्यानंतर दुपारी तो रडायचा, मी रडू द्यायची त्याला, पण फीड त्याला मी काही देत नव्हती. त्यानंतर इव्हिनिंगचं एकदा आम्ही हळूहळू बंद केलं, म्हणजे 4 ते 5 वेळा आम्ही बंद केलं, सुरू केलं. आणि कधीतरी असं व्हायचं की त्याला बरं नाही आहे, तर मग मी अव्यू थांब ना बाळा, मग कधीतरी असं होतं की त्याचं बरं नाही आहे त्याला किंवा त्याला त्रास होत आहे कोणत्या गोष्टीचा, त्यावेळेस त्याला फीड देत होती मी. म्हणजे मी एकदमनी बंद करायचा प्रयत्न केला, ते माझ्याने सक्सेसफुल नाही झालं. पण हा, मी तुम्हाला हे सांगू शकते की तुम्ही एकेका वेळेचं बंद करा तरच बाळाचं फीड बंद होते. त्यानंतर आमचं इव्हिनिंगचं बंद केलं, म्हणजे मी दिवसभराचं पूर्णपणे बंद केलं. आणि ह्या प्रोसेसला मला मिनिमम 1 मंथ लागला फक्त दिवसभराचं बंद करायचं. त्यानंतर रात्रीचं सुरूच होतं, रात्रभर तो प्यायचा, पण कमीत कमी एक सॅटिस्फॅक्शन होतं की दिवसभराचं बंद झालं, दिवसभर त्याला अजिबात आठवण येत नव्हती. त्यानंतर रात्री मला सगळी बोलायची की त्याला भूक लागते ना तर काहीतरी खायला दे. तर आम्ही आता रात्री त्याला भाजीपोळी चारू शकत नाही, कारण तो झोपीत असतो, झोपीतच रडतो. त्यानंतर बिस्किट दिलं की तो चुरा करायचा सगळा, ते आपण झोपतो. आणि प्रीतमची पण त्यामुळे भरपूर चिडचिड व्हायची. मग आम्ही असा विचार केला की आपण याला चॉकलेट तर तसंही देत नाही, तर आपण ना त्याला जेम्स देत जाऊ. आणि त्याला ना आम्ही थोडीशी जेम्सची आधी सवय लावली की बघ ही चॉकलेट आहे, तुला पाहिजे आहे तर तुला हे करावं लागेल, ते करावं लागेल, असं चाललं होतं. आणि त्यानंतर ना रात्री आम्ही त्याला जर तो उठला रडला तर आम्ही त्याला जेम्स द्यायचो आणि त्याला कोकोमेलन लावून द्यायचो. तर तो 5 ते 10 मिनटं खूप रडायचा, खूप रडायचा आणि त्याच्यानंतर तो शांत व्हायचा, कारण त्याला चॉकलेट मिळायची आणि मग त्याच्या पायाला चोळत चोळत त्याला झोपवून द्यायचो. या या म्हणजे हे जी ड्युरेशन होती ना, हे पण आम्ही कमीत कमी 15 दिवस केलं. म्हणजे मला टोटल जे स्ट्रगल लागले ते 5 महिन्याचे स्ट्रगल लागले. काय झालं? रडू नाही. मला 5 महिन्याचे त्याचे स्ट्रगल लागले आणि 5 महिने म्हणजे आता त्याच्या बर्थडेला 1 महिना बाकी आहे आणि आता त्याचं पूर्णपणे फीड सुटलं आहे. त्याचं पूर्णपणे फीड सुटलं आहे. आता मला पण रिलॅक्सली झोप येते, पण हा अजूनही तो रात्री उठतो आणि रडतो. पण आता कसं केलं आहे ना, आम्ही त्याला मोबाईल दाखवत नाही, म्हणजे कोकोमेलन बंद केलं आहे, त्याला चॉकलेट देऊन देतो, त्याचे पाय चोळतो, थोडंफार रडला की मी थोडंसं 1-2 राऊंड त्याला फिरवते आणि मग तो झोपून जातो. तर असं आता 8 दिवसापासून चाललं आहे आणि रात्रीचं फीड सोडून पूर्णपणे 15 दिवस वगैरे झालं आहे. म्हणजे असं म्हणता येईल आपल्याला की त्याचं पूर्णपणे फीड बंद झालं आहे. आणि फायनली, आणि हा फीड बंद झाल्यानंतर तो प्रॉपर जेवणसुद्धा करतोय. म्हणजे आधी ना तो चपाती दुधाबरोबरच खायचा, भाजी पोळी भात वरण असं कधीच त्यांनी खाल्लं नव्हतं. पण आता तो प्रॉपर भाजी पोळी खातो, भाजी पोळी वरण खातो, भात वरण खातो, भात भाजी खातो, व्यवस्थित खातो. आणि त्याला कळालं आहे की आपल्याला भूक लागली की जेवणच मिळतं किंवा थोडंफार स्नॅक्स वगैरेच मिळतं, आपल्याला फीड काय आता मिळत नाही रात्रभर. सो तो प्रॉपर जेवण करून झोपतो आणि मला माहिती आहे की माझ्या बाळाची किती खुराक आहे, तर तेवढं मी त्याला दिल्याशिवाय झोपवतच नाही. कालच फक्त असं झालं की रात्री तो 7 वाजता जेवला, त्यानंतर मी त्याला 10:30 वाजता जेवणा म्हणजे भरवायचा प्रयत्न केला, पण 2-3च घास त्यांनी खाल्ले आणि त्यानंतर त्यांनी काही खाल्लं नाही. तर आज सकाळी त्याला खूप भयंकर भूक लागली होती. सो 8-8:30च्या दरम्यान मग मी त्याला प्रॉपर असा हेवी नाश्ता दिला. नाही नाही सॉरी, मी त्याला आज ॲपल दिलं. मॉर्निंगला त्याला मी छान असं ॲपल दिलं, त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाक केला आणि 11 वाजता त्याला जेवण भरवलं. सो असं काहीसं मी मॅनेज करते थोडंफार. पण हां, एक गोष्ट आहे की ब्रेस्टफिडिंग तुम्हाला सोडवायचं आहे तर हळूहळू सोडवा.
खूप मुलांचे ब्रेस्ट म्हणजे खूप लोकांचे ना जे बाळ आहे ते फेमाइटनी औषध घेतल्यानंतर सोडून देतात दूध, म्हणजे ते पितच नाही. 1-2 दिवस तुम्हाला फक्त त्रास देईल दिवसाला रात्रीला, पण त्यानंतर ते सोडून देतात. मी भरपूर लोकांना ऐकलं आहे, इवन माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे लोक आहे सगळ्यांनी तेच सांगितलं आहे. फक्त माझं असं बाळ होतं ज्यांनी नाहीच सोडलं. आणि सगळे मला म्हणायचे की 15 दिवस, 1 महिना, 2 महिने जास्तीत जास्त त्रास देईल, पण माझ्या बाळाने लिटरली मला 5 महिने स्ट्रगल करवले आहे आणि आता फायनली ते सुटलं आहे. हां, मनात आईला खूप स्ट्रॉंग व्हावं लागते पहिली गोष्ट, कारण आपल्या बाळाला रडताना बघितल्यावर ना आपण नाही कंट्रोल करू शकत आणि आपल्याला वाटते की देऊन देते, जाऊ दे काय होईल, देऊन देते. आणि ह्याच गोष्टींनी आपण परत परत ते करत असतो. लोकांचे 2 दिवसातही सुटलाय, लोकांचा 1 दिवसातही सुटलाय, पण मला 5 महिन्याचा स्ट्रगल त्याला लागला आहे त्या गोष्टीसाठी. चिच्ची नो, चिच्ची कोण दिलं तुला हे? ओके, सो आता अवियोला झोपवलं आहे आणि आता माझं थोडंफार एडिटिंगचं काम आहे ते करते. I hope की तुम्हालासुद्धा हेल्प होईल माझ्या ब्रेस्टफीडिंग जर्नीची जी काही मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली ते सगळं माहिती करून, आणि तुम्हीसुद्धा स्टेप बाय स्टेप जा. खूप जास्ती फोर्सफुली बाळाला फीड सोडवायसाठी नको कन्व्हिन्स करा, because ते फ्रस्ट्रेट होतात, त्याच वेळेस आपणही फ्रस्ट्रेट होतो. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मिल्क फ्लो जास्ती असेल तर तुम्हालासुद्धा त्या गोष्टीचा त्रास होऊ शकते, त्याच्या गाठी होतात आणि त्यानंतर आणखी पण खूप जास्ती त्याचा इश्यू होऊ शकते तुम्हाला. सो प्लीज बी केअरफुल आणि स्टेप बाय स्टेप जा. हां, मुलं सोडतात, असं नाही की नाही सोडत. मला खूप लोकं बोलायचे की तुझा बाळ 3.5 वर्षापर्यंत पिल, 5 वर्षापर्यंत पिल, कारण त्याची जी जिद्द आहे ती सुटत नाही वगैरे. पण आम्ही डिसाईड केलं, मी आणि प्रीतमने, की आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, वन बाय वन आपण त्याला सांभाळू आणि ते सगळं शक्य झालं विदिन 2 इयर. म्हणजे आता अजूनही 1 महिना आहे आणि 5 महिने मला खूप जास्त स्ट्रगल करावं लागलं आहे. म्हणजे लिटरली मी रडली आहे रात्री रात्री की माझी झोप होत नाही, because कधी कधी असं होतं ना की आपण लवकर नाही उठत, आपला हस्बंड आपल्याला समजून घेतो, आपलं बाळ आपल्याला समजून घेतो, पण घरी आणखी पण लोकं असतात तर त्यांना थोडंसं ते विचित्र वाटते. बट आपण म्हणजे मी काहीच करू शकली नाही त्या गोष्टीसाठी, कारण माझी खरंच झोप होत नव्हती. मला कधी कधी तर 4:30 वाजेपर्यंत सुद्धा जागावं लागायचं, कारण जेव्हा आपण बाळाला फीड देत नाही आणि त्याला त्याची सवय असते ना, तर आपल्याला त्याच्याबरोबर त्याच्यासारखं वागावं लागतं. तो रडतो आहे तर त्याला जवळ घ्या, त्याला फिरवा. आणि अवीचं असं असतं की तो पूर्ण पाय स्ट्रेच करून टाकायचा, तर तो असं अर्धा खाली अर्धा वर असं वगैरे पण करायचा, ते सगळं खूप मॅनेज करावं लागतं. सो I know that की त्याचं पेन काय आहे ब्रेस्ट फीड सोडवायच्या मागचा. जर तुमचं बाळ 1-2 दिवसात किंवा विदिन अ वीक सोडत असेल तर तुम्ही खूपच जास्ती लकी आहात, पण माझं तसं नव्हतं, मला खूप जास्ती स्ट्रगल करावं लागलं आहे. आणि म्हणून आता मला जी रात्री 6 तास पण झोप भेटली ना, मला इतका आनंद होतो त्याचा. म्हणजे मला असं आठवते की मागच्या 8 दिवसात 15 दिवसात 1 ते 2दा मी जागली असेल अव्यूसाठी, बाकी मी 6 तास प्रॉपर झोप घेते. आणि आता हां, मी 6 6:30 वाजता पण उठू शकते, कारण मला एडिटिंग करेपर्यंत सगळं करेपर्यंत 12:30 होतातच, म्हणजे होतातच, कधी कधी 1 पण वाजतो.
तर तेव्हापासून 6-6:30पर्यंत जरी झोप झाली ना तरी खूप वाटतं आता, असं वाटतं की हां झाली आहे प्रॉपर झोप. आणि दुपारीसुद्धा मी झोपत नाही कारण मला एडिटिंग करावं लागतं किंवा थोडंफार जे काही शूट करायचं असतं ते सगळं करावं लागतं. सो चला तर मी हा माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope की तुम्हालासुद्धा ही माझी जी इन्फॉर्मेशन दिली आहे मी ती खूप हेल्पफुल ठरेल. आणि हां, 1.5 वर्षानंतर तुम्ही हळूहळू सोडू शकता, पण 1.5 वर्षापर्यंत तुम्ही बेबीला फीड करा इफ तुम्ही घरी आहात आणि तुम्ही वर्किंग वुमन नाही आहे. आणि जरी म्हणजे तुम्ही वर्किंग वुमन आहे तरीसुद्धा तुम्ही 1 ते 2दा तरी त्याला 1.5 वर्षापर्यंत द्या, कारण खरंच बाळाच्या ग्रोथसाठी ते खूप गरजेचं आहे. आणि हा फीड सोडल्यावर बाळ व्यवस्थित जेवतं, त्याच्यापूर्वी तो खूप नखरे करतो कारण त्याला माहिती असतं की आपण जरी जेवलो नाही तरी आपल्याला रात्रभर फीड मिळत असते कंटिन्यू. सो असं काहीसं माझ्याबरोबर झालं आहे. चला तर भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओबरोबर. तसं तर माझे नॉर्मल डेली व्लॉग्स मी thrice in a week टाकायचा खूप प्रयत्न करते आणि मिनी व्लॉग तर माझा रोज एक असतोच. चला तर भेटूया, तेव्हापर्यंत बाय.